नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वी मराठी यामधील प्रकरण आहे, कविता आहे 13वी गोधडी, याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, आकृत्या पूर्ण करा. यामध्ये आपल्याला पहिली आकृती आहे गोधडीची वैशिष्ट्य. यामध्ये आईच्या फाटक्या लुगड्याचं असतं, ठिगळ लावलेलं लुगडं, मायेला मिळणारी ऊब आणि स्मृतीच्या सुईने शिवण घातलेलं असतं, अशा प्रकारे वैशिष्ट्ये आपल्याला इथे लिहायची आहे. दुसरी आकृती पाहूया, गोधडीत चिंधीच्या रूपाने आठवणीत दडलेल्या व्यक्ती, आणि या चौकटीत आपल्याला लिहायचं आहे आई, मामा, आजी आणि वडील. अशा प्रकारे ही आकृती ही आपल्याला पूर्ण करायची आहे. प्रश्न 2 आहे, कवितेच्या आधारे आईची वैशिष्ट्य लिहा. यामध्ये काटकसर, नात्याची ओढ, मायेची ऊब, समजूतदारपणा इत्यादी आईची वैशिष्ट्य कवितेत आढळून येतात. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या घरातील एखाद्या जुन्या वस्तूशी जुळलेले तुमचे भावनिक नाते तुमच्या शब्दात व्यक्त करा. येथे तुम्हाला मी जुनी आजोबांची छत्री याविषयी मत लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या शब्दात तुमच्या आठवणीत असलेली वस्तू त्याविषयी लिहू शकता. प्रश्न 4 आहे, आईविषयी भावना व्यक्त करणारे कवितेतील शब्द शब्दसमूह लिहा. या प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला येथे लिहून दिलेलं आहे. कवितेतील शब्द आणि शब्दसमूह आईविषयी भावना व्यक्त करणारे, हे उत्तर व्यवस्थित वाचून लिहून घ्या. आता पाहूया पुढचा प्रश्न. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. प्रश्न 5 आहे, खालील ओळीतील भाव स्पष्ट करा. यामध्ये आपल्याला खाली काही ओळी दिलेल्या आहेत. गोधडीला आईच्या फाटक्या लुगड्याचे आणि बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर असते आणि आपल्याला यामधील भाव लिहायचा आहे. याचंही उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे, वाचून लिहून घ्या. पुढचा प्रश्न आहे, गोधडी म्हणजे नसतो चिंध्यांचा बोचका, ऊब असते ऊब, या ओळीतील भाव आपल्याला इथे लिहायचा आहे. या प्रश्नाचं सविस्तर उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. आता पाहूया या पुढील प्रश्न, गोधडीचे आत्मकथन याविषयी आपल्याला 10 ओळी निबंध लिहायचा आहे. तुम्हाला मी येथे निबंध लिहून दिलेला आहे, तुम्ही तुमच्या शब्दात गोधडीचे आत्मकथन याविषयी लिहू शकता. पुढे आपल्याला पाठाखाली काही व्याकरण दिलेलं आहे, त्याचाही अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. अशा प्रकारे आपण इयत्ता 8वी गोधडी या कवितेचा स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहिला. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे, कोणती प्रश्न उत्तरे हवी आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.